नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
हा भाऊ.
आता ते उपोषणासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली ना तुमची सगळ्यांबरोबर?
हो भाऊ, झाली झाली.
ते काय आता दोन टाक्याची तीन टाकी काय करायचं आहे करून घ्या.
हो हो हो.
आणि त्याच्यात थोडं यापुढे बी लक्ष ठेवतील सगळे. गुलाबला मी सूचना केली मगाशी आणि रवीला बोललोय.
हो हो.
कोरोनाचे उंबरकर साहेब सुद्धा आलेत ना तिथं?
हो, आलेले आहेत, सकाळपासून येते.
हो हो आता हे सगळ्यांच्या आणि चांगलं आहे, तुम्ही जागरूक राहून इथून पुढे गावात बी लक्ष ठेवा.
हो हो हो.
जे काय असेल त्याच्यामध्ये आहे आमचं सहकार्य आहे तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे साहेब.
या उपोषण स्थगित करा.
ओके ओके ओके, धन्यवाद.
चालतं चालतं.
संगमनेर तालुक्यातील शिंदोडी येथे पाण्याच्या टाक्यांबाबत पाटील भाऊ कुदनर यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर गुरुवारपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. अखेर तीस मे रोजी लेखी आश्वासन तसेच आमदार अमोल खताळ यांच्या मध्यस्थीनं पाटील भाऊ कुदनर यांनी आमरण उपोषण मागं घेतलंय. विशेषतः उपोषणकर्त्यांच्या या मागणीसंदर्भात विशेष ग्रामसभा देखील बोलवण्यात आली होती. या ग्रामसभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान कुदनर यांच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी भाजपचे तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, सरुणात उंबरकर यांनी देखील धाव घेतली होती. यावर तोडगा काढण्यासाठी उपोषणस्थळी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांशी चर्चा करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते पाटील भाऊ कुदनर यांच्याशी गुलाबराजे भोसले यांनी थेट आमदार अमोल खताळ यांच्याशी उपोषण स्थळावरून फोनवर चर्चा करून दिली आहे. त्या चर्चेनंतर खामकर वस्ती, गायकवाड वस्ती आणि चौंढी वस्ती या ठिकाणी आठ हजार लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करण्यात येईल. या लेखी आश्वासनानंतर पाटील भाऊ कुदनर यांनी आमरण उपोषण मागे घेतलं. मात्र दीड दिवसांपासून पाण्याच्या टाक्यांच्या कामाबाबत पाटील भाऊ कुदनर उपोषणाला बसले होते. सदर विषय गंभीर असल्यानं उपोषणाच्या पहिल्याच दिवशी भाजप राज्य कार्यकारिणीचे सदस्य रऊफ शेख आणि ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी भेट दिली होती. यावेळी त्यांनी संपूर्ण माहिती जाणून घेऊन गटविकास अधिकाऱ्यांशी चर्चा केली होती. सदर विषय ग्रामसभेमध्ये घेऊन मार्ग काढण्यात यावा असं गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर शुक्रवारी विशेष ग्रामसभा बोलवण्यात आली. ग्रामसभेमध्ये या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपोषणस्थळी उपस्थित होते. उपोषण मागे घेतल्यानंतर उपोषणकर्ते पाटील भाऊ कुदनर यांच्याशी D S news twenty फोरने संवाद साधून प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. बघूयात.
मी काल गुरुवारी उपोषणाला बसलो होतो. आमचे अ, पक्षाचे काही कार्यकर्ते काल अ, आपले रोबभाई शेख आणि ॲडव्होकेट अमित धुळगण यांनी काल माझ्या चर्चा केली. मला त्यांनी उपोषणाला पाठिंबा देऊन गेले आणि आज त्यांना मी सांगितलं, आमचं ग्रामसभेचं काय निर्णय होईल, <clears throat> जे ठरलं आहे ते, मी ज्या बाबतीत उपोषणाला बसलो आहे ते उद्या आमची ग्रामसभा आहे, त्या ग्रामसभेत काय निर्णय होईल त्याला मी ग्रामस्थांच्या वतीने मी जा अंतिम निर्णय ठरवेल. परंतु मी आज मला कालही बी सरनाथ भाऊंचा फोन आला होता आणि आज पण सकाळी त्यांनी सांगितलं मला, काय निर्णय झाला बा तुमचा? मी म्हणलो, साहेब साहेब आज आमचं काय झा- ग्रामसभा आहे, ती ग्रामसभा काय निर्णय घेईल याच्यावर सगळं अवलंबून राहील. मग ते आणि काय असेल तर मी तुम्हाला भेटायला येतो. ते ग्रामसभेतही बसले होते आणि ग्रामसभेचा निर्णय बी झाला, परंतु मला त्या काही गोष्टी पटल्या नाही. त्यानंतर व- उंबरकर साहेब इथं बसले, त्यांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि गावातले सगळे लोकांना बोलवून घेतलं आणि त्यातून असा तोडगा काढला, ज्या दोन टाक्या होत्या ख खरोखर जिथं गरज होती त्या तिथं घेतल्यात आणि जे अजून एक त्यांच्या या याच्यामुळं त्यांनी काही सोल्युशन काढलं आणि गायकवाड वस्तीला एक त्यांच्यामुळं तिसरी टाकी भेटली. त्याला बी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी, ग्रामसेवकांनी मान्यता दिली. त्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी मग स्व तोडगा काढल्यामुळं उपोषण सुटलं. आणि त्यानंतर आमदार भाऊंचा फो फोन केला त्यांनी आणि त्यानंतर त्यांचा आमदार भाऊंचा नि नि- निरोप घेऊन आमच्या भा- भाजपाचे तालुका अध्यक्ष माननीय गुलाबराजे भोसले आणि खांब्याचे सरपंच रविभाऊ दातीर हे त्यांचा नि निरोप घेऊन आले आणि त्यामुळं माझ्या उपोषणाचा तोडगा निघाल्यामुळं मी भाऊंच्या मा विनंतीला मान देऊन मी आज उपोषण सोडत आहे. मला त्यांनी आता लेखी स्वरूपात या सर्वांसमोर पत्र दे पत्र मी त्यांचं स्वीकारणार आहे. त्यांनी मला पत्र देण्या आश्वासन दिलेलं आहे आणि ते पत्र टाईप आहे, ते मी तुमच्या पत्रकारांसमोर आणि सर्वांच्या साक्षीसमोर मी घेणार आहे. आणि त्याच्यातून जर या पद्धतीचं नाही झालं तर मी त्यानंतर कोणतीच पूर्वसूचना न देता मी परत उपोषणाला बसणार.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, शिंदोडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.